चला मित्रांनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपल्याला हा व्हिडिओ फार महत्त्वाचा ठरणार आहे, कारण की कारागृह पोलीस कारागृह पोलीसमध्ये खूप मोठी संधी तुमच्यासाठी असणार आहे या ठिकाणी. अर्थात आपण याला जेल पोलीस असंही म्हणतो, बरोबर? जेल पोलीस. बघा, आपण वेगळे पंचेचाळीस घटक बघितले, ज्याच्यामध्ये रेल्वे सुद्धा आहे आणि जनरल पोलीस शिपाई आहे. तुम्ही एक फॉर्म तिकडे भरू शकता ते पंचेचाळीस घटकामध्ये आणि एक फॉर्म इथे, म्हणजे डबल फॉर्म भरता येतो, पण एक कारागृहाचा भरता येतो, रेल्वेचा वेगळा आणि तिकडचा तो पंचेचाळीस घटक घटकापैकी एक. आता याच्यात एक गोष्ट सांगतो, एक तर मुंबईला जागा आहे, दुसऱ्या पुण्याला जागा आहे, तिसऱ्या नागपूरला जागा आहे आणि चौथ्या नाशिक ग्रामीणला जागा आहे. कारागृहाचे फॉर्म कोण भरतं? बहुतेक जणांनी ऑलरेडी शिपायाचा फॉर्म भरलेला असतो, पण मला बाबा मला कोणत्या परिस्थितीमध्ये ला, नोकरीला लागायचंच आहे, जर शिपायाच्या याच्यामध्ये जर माझं नाही झालं तर माझं कारागृहामध्ये झालं पाहिजे, या अनुषंगाने इथे फॉर्म भरले जातात. म्हणजे अशी फार कमी मुलं असतील की फक्त कारागृहाचा भरला आणि बस, नाही, खूप कमी. तर आता याच्यात नेमकं फॉर्म कुठे भरायचा, आपल्याला ते जागांचं थोडंसं अनालिसिस करायचं आहे. कॅटेगरी वाईज तुमच्या आरक्षणानुसार आपला त्या ठिकाणी बघायचंय. आपल्यासाठी हे लय भारी आहे. मुंबई पश्चिम भाग, पुणे थोडंसं मध्ये पश्चिम महाराष्ट्र, नागपूर डायरेक्ट पूर्व महाराष्ट्र आणि नाशिक खानदेश. फक्त मराठवाड्यामध्ये कारागृह पोलीसच्या या ठिकाणी जागा नाहीये यावेळेस. मग आता इथे एक बेस कसा असू शकतो, कोण कुठे फॉर्म भरू शकतो, कोणाला कुठे चान्स असेल तो आपण बघूया. पहिला मुद्दा, जो कारागृह दक्षिण विभाग मुंबईचा आहे, इथे जागा बघा, तुमच्या कॅटेगरीला जागा किती आहे, आपण तुलना करणार आहोत चारींच्या. एकतर पहिली गोष्ट बेसिक सांगतो तुम्हाला, फॉर्म भरताना एक डोक्यात काय ठेवायचंय, आपण राहतो कुठे, बरोबर आहे ना? जे पोरं इथे मुंबईच्या जवळपास राहत आहेत ना, कोकणातले, मराठवाड्यातले बरेचसे मुंबईला येणारे, मराठवाड्यातले बरेचसे पुण्याला येणारे, पश्चिम महाराष्ट्रातले बरेचसे पुण्यात घुसणारे, बरेचसे मुंबईला घुसणारे, यात काही शंका नाही. इकडे खानदेशामधले पोरं आहे ना, नाशिक, नंदुरबार, जळगाव, धुळे, हे नाशिक कारागृहाला जास्त जातील, त्यांनी गेलं पाहिजे तिथे, असं या मताचा मी आहे. आणि विदर्भातली पोरं नागपूरला टाकणार, टाकला पाहिजे, कारण तुम्हाला ते जवळ आहे ना, ते जवळ आहे. मग त्याच्यातही तुमच्यासाठी आपल्या कॅटेगरीत जागा आहेत का, आपल्या आरक्षणात जागा आहेत का, तेही बघणं गरजेचं आहे ना. फक्त मी म्हटलं बाबा मी विदर्भातला म्हणजे नागपूरला टाकणार, तशाने जमणार नाही, तसं केलं तर घोळ होऊ शकतो. बघा जागा, अनुसूचित जाती इथे आठ आहे, इथे चार आहे, मुंबईबद्दल बोलतो, पुन्हा चार चार, विज अ भज ब चार, भज क सहा, भज ड दोन, विमा प्र तीन, इतर मागासवर्ग एकवीस जागा आहे, एस सी बी सी सोळा, ई डब्ल्यू एस सोळा, खोल्याला ब्याण्णव आणि एकशे शहात्तर जागा आहेत. आता याच्यात तुम्ही जर बघितलं महिलांना जागा जवळपास सगळ्या ठिकाणी जागा आहेत, महिलांना सगळ्या ठिकाणी जागा आहेत. खेळाडूला मात्र बघा इथे इतर मागासवर्गाला इथे जागा आहे एक आणि एस सी बी सीला एक जागा आहे, ई डब्ल्यू एसला एक जागा, राखीव पाच.
म्हणजे तुमचं तुम्ही याच्यामधून अराखीवमधून तुमचं जनरलचे विद्यार्थी इकडे फॉर्म भरू शकतात. पण तुम्हाला समजा माजी सैनिक आहात तर तुम्हाला या पहिल्या पाच प्रवर्गामध्ये जागा दिसते, नंतर नाही जे भजडला जागा नाहीये, विमा प्रला जागा नाही, त्यांनी माजी सैनिकांनी इथे फॉर्म भरून काही फायदा आहे का? तुम्हाला याच्यात काही फायदा होणार नाही. हा, तुम्ही इकडून जनरलमध्ये करू शकतात सिलेक्शन त्या ठिकाणी, पण इथे फॉर्म भरून काही फायदा तुमचा होणार नाही. आता इथे माजी सैनिकांना मग इथे इतर मागासवर्गाला फायदा होईल, एसीबीसीला आहे, ईडब्ल्यू एसला आहे, ते बघावं लागेल. अंशकालीन पदवीधरला बघा, अनुसूचित जातीला जागा आहे, भज क ला जागा आहे आणि इकडे सुद्धा जागा दिसत आहेत. त्याच्यानंतर गृहरक्षक दल जे आहे जागा इतर मागासवर्ग ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी मध्ये जागा दिसत आहेत, त्या जागा आहेत. तुम्हाला तुमच्या कॅटेगरीला जागा आहेत का त्याच्यावर आधी लक्ष तुम्हाला देण्याची गरज आहे. अनाथांना दोन पदं आहेत. पुढे बघा आता पुण्यामध्ये कोणाला जागा आहे. पुण्याच्या एकूण एकशे तीस जागांमध्ये पुण्यात कोणाला संधी आहे? अनुसूचित जातीला वीस जागा आहे. बघा बरं, आपण वरती बघितलं होतं इथे आठच जागा होते मुंबईमध्ये, इथे वीस जागा आहे. हा फरक तुम्हाला हा हे तुम्हाला थोडंसं आपल्या आपल्या कॅटेगरीत जागा लिहित चला. हा व्हिडिओ बघताना आहे ना, मुंबईला किती होते माझ्या कॅटेगरीच्या, माझं उभं आणि आडवं आरक्षण आहे. समजा मी अनुसूचित जातीमध्ये वीस जागा आहे आणि मी त्यामध्ये महिला आहे तर माझ्या जागा सहा आहे, ह्या लिहून घ्या, वरती लिहा, त्याच्यामध्ये मग थोडंसं कम्पॅरिझन करा. फक्त मग सगळ्यात जास्त जागा आहे म्हणजे तिथे मी भरणार असंही नाहीये. तुमच्या जवळचा जिल्हा कोणता आहे, तुमच्या जवळचं ठिकाण कोणतं आहे ते बघावं लागणार आहे. इथे अनुसूचित जातीला वीस, जमातीला सहा, विजा अ अकरा, भज ब बारा अकरा, बघा या जागा चांगल्या आहे इथे. भज क दोन, भज ड आठ, विमा प्र आठ, इतर मागासवर्ग पस्तीस, एसईबीसी तेरा, ईडब्ल्यू एस अकरा आणि अराखीव पाच जागा आहेत. इथे जनरलला जागा कमी आहे बघा, इथे फक्त पाच जागा आहे. तुम्ही वरती जर बघितलं तर इथे जनरलला जागा किती, ब्याण्णव जागा होत्या. म्हणजे जे या कॅटेगरीमध्ये येत नाही त्यांना मुंबईला जास्त चान्स आहे. आणि कॅटेगरीवाले जे आहेत, आता बघा इथे विजावाला इथे चार जागा आहे मुंबईला, इथे विजावाला अकरा जागा आहे. हे समजून घेणं आहे तुम्हाला. मी फक्त हा तक्ता त्यासाठी आणलाय, तुम्ही तुमच्या तुमच्या कॅटेगरीचं बघू शकतात. तक्ता त्याच्यासाठी आणलाय. पुढे तुम्ही जर गेलात त्याच्यामध्ये कारागृह शिपाई नागपूरला गेलात तर बघा, नागपूरला बघा अनुसूचित जातील इथेही सतरा जागा आहे. म्हणजे नागपूरकडचे विदर्भातला अनुसूचित जातीचा विद्यार्थी इकडे येण्यात काही मजा नाही आहे, तिकडेच भरा. अनुसूचित जमातीला इथे सहा आहे, विज सहा, भजवाला बघा इथे अकरा जागा आहे, भजक तीन, भजडाला इथे आठ जागा आहेत. मग त्याच्यातही पुन्हा मग आठ मध्ये महिलांनाही दोन, तिथे खेळाडूला काही फायदा नाही, प्रकल्पग्रस्ताला काही भरून फायदा नाही, भूकंपग्रस्ताला काही नाही, गृहरक्षक दलाला काही नाही, तेही बघायचंय. आडवं उभं आरक्षण बघायचंय. मला बरोबर जणांचा कॉल येत आहेत. मला पहिली गोष्ट तर कुठे फॉर्म भरू असा कॉल करूच नका. पहिली गोष्ट मी कॉलवर कोणाला सांगणार नाही. मी याच्यावर सिरीज बनवतोय, मी दहा पंधरा व्हिडिओ टाकणार आहे, प्रत्येक जिल्ह्यावर टाकणार आहे. ते बघा, स्वतःचा सतसत विवेक वापरा आणि नंतरच फॉर्म भरा.
कोणाला तरी विचारलं ती शेअर मार्केटमध्ये, अरे कोणता शेअर घेऊ, घे अदानीचा घे, असं मग भर, मुंबईचा भर, असं कोणी सांगितलं आणि तुम्ही भरला ते चुकीचं आहे. तुम्हाला वाचन करावं लागेल, थोडंसं बघावं लागेल आणि नंतर डिसिजन घ्यावं लागेल. विमाप्रला सहा आहे, इतर मागासवर्गीय ती वीस बघा, एसीबीसी तेरा, ईडब्ल्यू एस तेरा, अराखीवला चोवीस जागा या ठिकाणी आहे, एकशे तीस जागा. आता याच्यामध्ये बघा माजी सैनिकांना ती वीस जागा, जवळपास सगळ्या ठिकाणी जागा दिसत आहेत, सगळ्यांना जागा दिसत आहेत. म्हणजे विदर्भातल्या पोरांना बऱ्यापैकी तिकडे चान्स आहेत, ते तिकडे चान्स घेतील. पुढे नाशिक ग्रामीणमध्ये कोण जाणार? इथे बघा अनुसूचित जातीला या ठिकाणी सतरा जागा आहे आणि सगळ्यांना जवळपास सगळ्यांना इथे म्हणजे महिलांना पाच आहे, खेळाडूला एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिकाला तीन, अंशकालीनला दोन, अनुसूचित जाती, अनुसूचित जमातील जागाच नाहीये नाशिकमध्ये. म्हणजे बघ अनुसूचित जमातीवाले विद्यार्थी त्यांना पर्याय नाही मुंबईला आल्याशिवाय. इकडचे खानदेशमधले पोरं जे आहेत त्यांना मुंबई येणं किंवा पुणे जाणं आहे, दोन्हीपैकी एक करायचं जर भरायचा असेल हा फॉर्म तर. वीज अ ला सहा आहे, मग त्यातही महिलांना आहे चान्स, माजी सैनिकांनी अंशकालीनला आहे, भजबला दोन आहेत, भजकला तेरा आहे. आता विशेषतः तुम्हाला आता प्रकल्पग्रस्त आहे समजा, प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना काय लक्ष द्यायचं की माझी कॅटेगरी, माझी कॅटेगरीला जागा आहे का? इथे भजकाला एक जागा आहे, एसीबीसीला एक आहे, ईडब्ल्यू एसला एक आहे, तर ते बघून फॉर्म भरावा लागणार आहे ना, तर तुम्हाला चान्सेस आहे त्या ठिकाणी, ते बघावे लागेल. डोळे झाकून कोणतरी म्हटलंय, कोणाचा अभ्यास आहे, तुम्ही ज्याला फोन लावताय तो काय तुमचा एवढं डिटेल बघतो नाही बघत, तुम्हाला स्वतःला बघायचं आहे. भजक तेरा जागा बघा, आता इथे भजकाला बघा कशा जागा आहे, तेरा जागा आहे या ठिकाणी. भजडला तीन आहे, विमाप्र दोन आहे, इथं ओबीसीला जागाच नाहीये, ओबीसीला जागाच नाही. ओबीसीने कशाला भरायची इकडे नाशिकमध्ये फॉर्म, विषयच नाही ना, कटच विषय. एसीबीसीला बारा आहे, ईडब्ल्यू एसला बारा आहे, अराखीवला एकवीस आहे, एकूण एकशे अठरा जागा आहेत. म्हणजे आता बघा इथे इथे ओबीसीला एकही जागा नाही, कुठे नाशिकमध्ये. आता वरती तुम्ही जर गेलात ओबीसीला वीस जागा आहे, नागपूरमध्ये वीस जागा आहे, इकडे पस्तीस जागा आहे पुणे शहरमध्ये, पुण्यामध्ये पस्तीस आहे. मग तुम्ही तिथे जाऊ शकतात ना, तिथे ओबीसीला सगळ्यांना जागा आहे, सगळे टोटल महिला खेळाडू माझी सगळ्यांना जागा आहे. मग तुम्हाला ते बघून फॉर्म भरावा लागेल, तरच तुमचं काम होणार आहे, तरच तो योग्य फॉर्म असणार आहे. आणि अभ्यास आतापासून केला तर हे फॉर्म कुठे भरला याला अर्थ आहे. त्यामुळे अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. अर्जुन बॅच आहे, खूप साऱ्या जणांचे मला रिप्लाय आले की सर तुम्ही बॅच घ्या, चालू करा आणि याच्यावरचे लेक्चर घ्या. मी पोलीस भरतीवर जास्त फोकस करत नव्हतो यावर्षी, तरी मी खूप इतर माझ्याकडे खूप परीक्षा त्याला चांगलं मला हे भेटलं, परंतु माझे गेल्या वर्षीचे व्हिडिओज व्हायरल होत आहेत आता, मुंबईला फॉर्म भरू का, कुठे भरू, काय भरू, आणि मला मेसेज कॉल सुरू झाले की तुम्ही आता पुन्हा या वर्षीच्या भरतीवर बोला, तुम्ही ऑथेंटिक बोलतात, तुम्ही कोणतंही असं फेकमफाक माहिती देत नाही जे असतं ते. आणि बरेच जण बरेच जणांचं म्हणणं आहे की आम्हाला जुने जे पोलीस झाले विद्यार्थी ते सांगतायत की rohidas chondhe patil किंवा अभ्यास कट्टा हे ॲप्लिकेशन घ्या किंवा हे चॅनलला फॉलो करा, इथे खरी माहिती भेटते, ऑथेंटिक माहिती भेटते. म्हणून मी हे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, काही अडचण असेल तर व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करत बसू नका, फॉर्म कुठे भरायचा हे कोणीच विचारू नका, व्हिडिओ बघा, तुमचा सदसद विवेक वापरा.
हे बघितलं तर तुमचं योग्य ठिकाणी फॉर्म जाणार आणि तुमचे चान्सेस वाढणार सिलेक्शनचे, यात काही शंका नाही. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.